नगरपंचायतच्या अ, उपनगरा उपनगराध्यक्ष निवडीची जी काही पहिली सभा आहे, या सभेचं कामकाज अ, नुकतंच संपलेलं आहे. अ, आजच्या सभेमध्ये उपाध्यक्ष म्हणून अ, श्री थोरात संदीप माधव यांची अ, बिनविरोध निवड झालेली आहे आणि स्वीकृत सदस्य म्हणून श्री अ, सुनील बानखेले व बाजीरावजी मोरडे यांची अ, नियुक्ती झालेली आहे. अ, आणि अशा पद्धतीने दोन विषय संपल्याच्या नंतर सभेचं कामकाज संपलेलं आहे.
मंचर नगरपंचायतीची प्रथमच झालेली सार्वत्रिक निवडणूक आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज उपनगराध्यक्षपदाची निवड होती. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचं वातावरण असताना मंचरमध्ये समोर शिंदे शिवसेना गटाचे उमेदवार वसंतराव बाणखेले यांनीसुद्धा फॉर्म भरला होता, परंतु आम्ही एकत्रितरित्या चर्चा केली. वसंतराव बाणखेले यांना मी स्वतः विनंती केली की आपल्याला मंचरचा विकास करायचा आहे, तो करत असताना आपापसात भांडणं योग्य नाही आणि मी त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी मोकळ्या मनाने आज मकर संक्रांतीच्या दिवशी खुल्या मनाने सांगितलं की आपण सगळे मंचरच्या विकासासाठी एकत्रित काम करू आणि त्याच पद्धतीने माझ्या विनंतीला त्यांनी मान दिला किंवा आम्ही सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जी विनंती केली त्यांना, त्याला त्यांनी मान दिला आणि माघार घेतली. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. भविष्यकाळामध्ये मंचरचा विकास करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र काम करू आणि खऱ्या अर्थाने जनतेने जो कौल दिलेला आहे त्या कौलाचा स्वीकार करून मंचरच्या विकासासाठी अहोरात्र आमचे सगळे कार्यकर्ते, नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, आमचे स्वीकृत सदस्य सुनीलराव बाणखेले असतील, हे सगळे काम करतील.
एकंदरीत आता जशी मंचर नगरपंचायतीची परंपरा आहे, निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप झाले तरी आता एकत्र येऊन तुम्ही एकत्रित मंचरच्या विकासासाठी काम करणार आहात का? कारण तुमच्या कार्यकर्त्यांनी इलेक्शनच्या काळामध्ये एकमेकावर एकदम खालच्या थरामध्ये टीका केल्या होत्या.
शेवटी तुम्हाला माहिती आहे निवडणूक या पद्धतीने लढली जाते, म्हणूनच मी सुरुवातीच्या काळात सांगितलं की निवडणूक संपल्यानंतर जी आज उपनगराध्यक्षाची निवडणूक होत असताना अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात झाली, कुठलाही तणाव नव्हता. त्यामुळे भविष्यकाळामध्ये सगळे मंचरच्या विकासासाठी माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, माननीय माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण मंचरच्या विकासासाठी काम करू. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्याही मार्गदर्शनाखाली ह्या नगरपंचायतीचं काम चालेल.
तुमची बिनविरोध निवड झाली, काय सांगाल?
कोणाला श्रेय द्याल? आज तुम्हाला एक संधी मिळालेली आहे.
हे श्रेय पूर्ण मंचर शहरातील जनतेला आहे व आमचे नेते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील व आमचे सर्व ज्येष्ठ नेते यांना व पूर्ण मंचर शहरातील पूर्ण जनतेला व प्रभाग क्रमांक पाचमधीलही जनतेला त्याच्यात त्यांचा खूप मोठा वाटा आहे. त्या सर्वांना मी श्रेय देईन.
कश कशा पद्धतीने तुम्ही यापुढे काम करणार आहात? तुमचे पहिल्यांदा निवडून आ- आता तुम्ही उपनगराध्यक्ष झालात, आज बऱ्यापैकी च- सूत्र तुमच्या हातात आहे. तुमचं पहिलं काम काय असणार?
पहिलं काम माझं असं असेल का या म मंचर शहरामध्ये अनेक कामं पेंडिंग आहेत, त्या सर्व कामांना पहिलं प्राधान्य देण्याचं या ठिकाणी आम्ही हे करू आश्वासन.
आज तसं पाहिलं तर आज आमचे शिरूर तालुक्याचे शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे यांच्यामुळं तसं पाहिलं तर मी आज स्वीकृत नगरसेवक या ठिकाणी झालो आहे. दत्ता गांजाळे असन, त्याचप्रमाणे वसंतराव बाणखेले असतील, शिवाजी राजगुरू असन, लखनभाई असन, बाणखेले मॅडम आणि आमचे सगळेच शिवसेनेचे आणि दुसऱ्या पक्षाचे असे सर्वांनी एकत्र येऊन शिवाजी राजगुरू यांनी मला सहकार्य केलं आणि त्यांनी एकमताने ठरवलं का तुला न स्वीकृत नगर सद सेवक म्हणून घ्यायचं आहे आणि अतिशय चांगला निर्णय त्यांनी घेतला. मी प्रथमतः त्यांचं सर्वांचं राज्यश्रीताई गांजाळे यांनी सर्वांचं आभार मानतो आणि त्यांनी मला या ठिकाणी स्वीकृतपदी सदस्य नेमणूक केली त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
तुमचा प्रभाग एक आव्हानात्मक होता. या सगळ्यातून नगराध्यक्ष पदासाठी चांगलं काम केलं, एक पक्षनिष्ठा ने काम केलं आणि एक प्रामाणिक काम केलं म्हणून त्याची पोचपावती मिळाली का ही नक्की?
नाही, तसं पाहिलं तर काम करताना चांगल्या पद्धतीने मी प्रयत्न केला. जवळजवळ पंधरा वर्ष मी दहा वर्ष ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व काम करत असताना अचानक ज्यांनी मला उभं केलं, ज्यांनी मला जवळ बोलवलं, त्यांनीच माझा विश्वासघात केला, त्यामुळं माझा पराजय झाला. नाहीतर शंभर टक्के माझा पराजय होऊ शकत नव्हता. खरं सांगा.
आज तुम्हाला स्वीकृत नगर अं, सेवक पद दिलं, बरोबर? कुठंतरी तुम्ही ज्या पक्षासाठी काम केलं त्या पक्षाने मात्र शिवसेनेने याबाबत इमान राखलं का?
हा, शंभर टक्के शंभर टक्के धनुष्यबाण यांनी दत्ता गांजाळे असन, त्याचप्रमाणे शरददादा सोनवणे असन आमदार, यांनी माझ्यावर चांगला विश्वास ठेवला. मला सांगितलं जरी पराजय झाला तर घाबरू नको, तुला पुढचं काय संधी द्यायचं काम आमचं आहे.
पक्षासाठी आणि समाजासाठी या पुढच्या काळात कसं काम करणार?
पक्षासाठी तर निष्ठेनेच काम करणार, पक्ष जे सांगेन त्याप्रमाणे काम करत राहणार. परंतु मी आता एक कुठल्याही वार्डाचाच एक नंबरचा सदस्य नाही, मी पूर्ण गावचा सदस्य आहे. जो आता नगरसेवक झाला हा पूर्ण गावचा आहे, त्यामुळं गाव जे जे गावातले प्रश्न येतील ते ते सोडवण्याचं शंभर टक्के काम पूर्ण करेल.
म्हणून अ, तुम्ही राष्ट्रवादी पक्षातर्फे अ, तुम्हाला उमेदवार अ, निवड अ, राष्ट्रवादी तुम्हाला स्वीकृत नगरसेवक म्हणून देण्यात आलेले आहे. काय सांगा काय?
आज मंचर नगरपंचायतच्या माध्यमातून झालेल्या विश्वास ठेवून माझी मंचर नगरपंचायतच्या स्वीकृत नगरसेवकपदी नियुक्ती केलेली आहे. त्यामुळं त्यांचं आणि सर्व आमजनतेचं मी मनापासून आभार मानतो आणि मंचरच्या विकासामध्ये एक भर टाकण्याचं काम आणि जे स्वप्न मी मंचरसाठी पाहिलेलं आहे ते पूर्ण करण्याचं काम या इथून पुढच्या काळामध्ये नक्कीच करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
पहिलं काम काय असणार आहे? पहिलं काम काय असणार आहे?
मंचरमध्ये सर्वात महत्त्वाचं कामं तर खूप आहेत, पण ज्या मंचरच्या बाजार व्यापाऱ्यांसाठी जो आम्ही शब्द दिलेला आहे की मंचरमध्ये जे ओस पडलेली बाजारपेठ आहे आणि मंचरमध्ये जे आता बाजार भरतो रस्त्याच्या कडेला, तो पहिल्यांदा मंचरच्या बाजारपेठेमध्ये बसवण्याचं काम या पहिल्या मिटिंगमध्ये मी करणार आहे. आणि याचं कारण असं की खरोखर मंचरची जी बाजारपेठ आहे त्याला एक नवीन स्वरूप देणं, एक नवीन रूप देण्याचं काम हे पहिलं काम माझं असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.